मित्रांनो, सध्या महाकुंभ मेळा साजरा केला जातोय, तो उत्सव साजरा केला जातोय आणि तो कुठे जातोय तर UPमध्ये, प्रयागराजमध्ये. मित्रांनो, हे जे काही ह्या वर्षी हा निर्णय जो घेतला गेला आहे, त्यांना मज्जाव केला गेला आहे, मुसलमानांना निर्बंध लादले गेले आहेत, याला कारण काय आहे? धर्माबद्दल आस्थाच नाही आहे, प्रेमच नाही आहे, विश्वास नाही आहे, त्यांनी तेथे का सम्मिलित व्हावं, का त्याच्यात त्यांनी हस्तक्षेप करावा? हा सरळ साधा प्रश्न आहे मित्रांनो. 144 वर्षानंतर हा योग आलेला आहे, 144 वर्षानंतर प्रयागराजमध्ये महाकुंभ मेळ्याचा. नमस्कार मित्रांनो, वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती साबाजी किळोस्कर. मित्रांनो, सध्या महाकुंभ मेळा साजरा केला जातोय, तो उत्सव साजरा केला जातोय आणि तो कुठे जातोय तर UPमध्ये, प्रयागराजमध्ये, तब्बल 12 वर्षानंतर. मित्रांनो, 12 वर्ष हा जो एक कार्यकाल आहे, तो कार्यकाल कसा मोजला जातो तर प्रत्येक 3 वर्षानंतर भारतवर्षामध्ये 4 ठिकाणी हे कुंभमेळे होतात. आता ही 4 ठिकाणं कोणती आहेत तर प्रयागराज, त्याच्यानंतर नाशिक, उज्जैन आणि हरिद्वार या 4 ठिकाणी हे कार्यक्रम साजरे केले जातात, हा उत्सव साजरा केला जातो, हा मेळावा भरवला जातो. आणि असंच आता तब्बल 12 वर्षानंतर परत एकदा प्रयागराजमध्ये हा उत्सव, हा मेळावा साजरा केला जातोय, हा उत्सव भरवला जातोय. आणि ह्या उत्सवामध्ये मुसलमानांना काय केलं आहे, दूर ठेवलं आहे, त्यांना वंचित केलं आहे, त्यांना तिथे प्रवेश नाही आहे असं जाहीर करण्यात आलं आहे. आणि हे जाहीर कोणी केलेलं आहे तर साधू संतांनी, त्यांनी नाकारलं आहे त्यांना प्रवेश, त्यांचा कुठलाही व्यवसाय तिथे होऊ देणार नाही, तिथल्या त्यांच्या कुठल्याही व्यावसायिकाला तिथे थारा मिळणार नाही असा आता तिथे निर्णय घेण्यात आला आहे. आणि याच्या विरोधात आता कंठ फुटायला लागले आहेत, आवाज उठवण्याचा प्रयत्न केला जात आहे. आणि त्या आवाज उठवण्यामध्ये विषय काय आहे तर धर्मनिरपेक्षता, सहिष्णुता. मित्रांनो, भारतातच फक्त धर्मनिरपेक्षता आहे का? आणि ती भारतातील धर्मनिरपेक्षता फक्त हिंदूंनीच सांभाळायची का?
सनातनी सांभाळायची का? हा भारताने किंवा हिंदूंनी सनातनींनी घेतलेला ठेका आहे का? असाही प्रश्न उपस्थित होतोय. मित्रांनो, हे जे काही ह्या वर्षी हा निर्णय जो घेतला गेला आहे, त्यांना मज्जाव केला गेला आहे, मुसलमानांना निर्बंध लादले गेले आहेत, याला कारण काय आहे? याला कारणसुद्धा मुसलमानच आहे. हे समजून घेणंसुद्धा गरजेचं आहे. कारण ह्या अगोदर बऱ्याच ठिकाणी, बऱ्याच उत्सवामध्ये, बऱ्याच कार्यक्रमामध्ये हिंदूंच्या, सनातनींच्या आणि हॉटेलमध्ये, उपहारगृहामध्ये तुम्हाला एक गलिच्छ प्रकार बघायला मिळाला असेल, ते म्हणजे थुंकणं. तिथे थुंकणं किंवा लघवीचा वापर करणं, चाटणं वगैरे वगैरे. म्हणजे तुम्ही त्यांच्या अन्नामध्ये भेसळ करताय, ते अन्न दूषित करताय, असे जे प्रकार तुम्हाला निदर्शनात आले, ह्या सर्व गोष्टीमुळे हिंदूंची धार्मिक भावना दुखावलेली आहे. मित्रांनो, आपण उपवास करताना सुद्धा खूप काळजी घेतो, उपवास करतो, साधा सोपा उपवास असतो, आपल्या घरात उपवास करतो आपण. एखाद्या पवित्र दिवशी, एखाद्या पवित्र उत्सवाला, कार्यक्रमामध्ये आपण हा उपवास धरतो आणि हा उपवास धरताना आपण किती काटेकोरपणे त्याचं पालन करतो, तिथली शुद्धता पाळतो. ह्या जर सर्व गोष्टीचा विचार केला तर हा महाकुंभ आहे, हा महाकुंभ आहे. आणि हा महाकुंभ म्हणजे काय, तर अमरत्वाकडे नेणारा एक मार्ग आहे, मोक्षाकडे नेणारा एक मार्ग आहे. आणि ह्या अमरत्वाकडे नेणाऱ्या मार्गावरती असे काय अडचणी प्राप्त झाल्या, अशा अडचणी निर्माण केल्या, त्याच्यात कोणी खो घालण्याचा प्रयत्न केला, त्याला दूषित करण्याचा प्रयत्न केला, तर हे मान्य होईल का? त्यापेक्षा विवाद वाढूच नये, हा भ्रष्टाचार होऊच नये, हा गलिच्छ प्रकार होऊच नये. आणि कधी होणार नाही त्या ठिकाणी जर तुम्ही या लोकांना प्रवेश दिला नाही तर, एकतर मुसलमानांच्या म्हणण्याप्रमाणे, त्यांच्या धर्माप्रमाणे, त्यांच्या पुराणाप्रमाणे, त्यांच्या चालीरीतीप्रमाणे इतर जे धर्म आहेत ते त्यांना गैरलागू आहेत. मित्रांनो, म्हणजे तुम्ही हिंदूंना काफीर म्हणता, हिंदूंना तुम्ही दूषित मानता, हिंदूंच्या धर्माला दूषित मानता.
हिंदूंच्या कुठल्या धार्मिक कार्यक्रमामध्ये जाऊन तुम्ही प्रसादसुद्धा ग्रहण करत नाही, त्या धार्मिक कार्यक्रमामध्ये तुम्ही सहभागसुद्धा घेत नाही. मग असं असताना जर तुम्हाला मज्जाव केला गेला तर काय दुःख आहे, काय वाईट आहे, काय चुकीचं आहे? ह्यापूर्वी तुम्हाला जो तिथे प्रवेश होता तो एक प्रवेश एक मान सन्मानही होता, एक तुम्हाला इज्जत दिली गेली होती, तुम्हाला मान सन्मान दिला होता, पण तो मान सन्मान, ती इज्जत तुम्हाला टिकवता आली नाही. जर तुमच्या धर्मामध्ये कुठलाही हस्तक्षेप चालत नाही, तुमच्या कुराणामध्ये कुठला हस्तक्षेप चालत नाही, जे 26 आयते आहेत, 26 ते श्लोक आहेत, त्या श्लोकांमुळे, त्या आयतांमुळे दुनियाभर रक्तरंजित होते, दुनियाभर रक्तरंजित होते. अशा त्या 26 जे तुमचे आयते आहेत त्याला श्लोक म्हणतात हिंदूमध्ये, सनातनमध्ये. असे ते श्लोक किंवा आयते हे तुम्ही वगळायला तयार नाही आहेत, ते त्याच्यातून काढायला तयार नाही आहेत. म्हणजे तुमच्या त्या धर्मग्रंथामध्ये, तुमच्या मान्यतेमध्ये कुठेही हस्तक्षेप करायला तुम्ही द्यायला तयार नाही. मग असं असताना तुम्ही दुसऱ्यांच्या धर्मामध्ये, गैरमुसलमानांच्या धर्मांमध्ये, हिंदूंच्या धर्मामध्ये ढवळाढवळ करण्याची का मागणी करताय, का हस्तक्षेप करण्याची मागणी करताय? हा सरळ सरळ हस्तक्षेप करण्याचाच एक प्रकार झाला. तुम्हाला रोखलं जाते तर तुमच्या कर्मानुसार. आणि मित्रांनो, विषाची परीक्षा परत परत करायची नसते. एकदा ते कळलं, हे विषारी मनाने आपल्यासोबत राहत आहेत, विषारी मनाने आपल्यासोबत ते कार्य करतायत, कार्यरत आहेत. अशा वेळेला जर तुमचं विषारी मन असेल तर तुम्हाला कोण सोबत घेईल, कोण तुमच्याबरोबर सोबतीला राहील, कोण तुमची साथ घेईल? हा सरळ साधा प्रश्न आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, जर तुम्ही गैर हिंदू मुसलमानांच्या कार्यक्रमामध्ये, प्रोग्राममध्ये, धार्मिक कार्यक्रमामध्ये जर तुम्ही सम्मिलित झालात, जर तुम्ही त्याच्यामध्ये सहभागी झालात तर तुम्हाला नरकात जावं लागेल. ते जायज नाही आहे, ते नाजायज आहे. मग असं असताना तुमचा हट्टहास का? धर्मनिरपेक्षतेच्या नावाखाली हा हट्टहास का? सहिष्णूच्या नावाखाली हा हट्टहास का? मित्रांनो, हे जे निर्बंध लागले आहेत हे योग्यरित्या योग्य विचार घेऊनच लागलेले आहेत. कारण काहीतरी कोणतरी काहीतरी करणार, कुठेतरी माशी शिंकणार, कुठेतरी त्याला गालबोट लावण्याचा प्रयत्न करणार आणि ह्याच्यातून नको तो आगडोंब उसळू शकतो. त्यापेक्षा याच्यापासून यांना फारकत घेतलेली, यांना दूर ठेवलेलं अतिउत्तम आहे. त्यामुळे जर UP सरकारने, भारत सरकारने हा जर निर्णय घेतला असेल तो स्वागतार्ह आहे. आणि हा निर्णय घेण्याला भाग पाडणारे कोण आहेत तर त्या कार्यक्रमामध्ये, त्या प्रोग्राममध्ये, त्या मेळाव्यामध्ये, त्या उत्सवामध्ये जे सहभागी होणार आहेत असे जगातील साधू संत, भक्तमंडळी यांनी याला विरोध केलेला आहे आणि हा विरोध जायज आहे, नाजायज नाही आहे. कारण मित्रांनो, मुसलमानांचे जे उत्सव आहेत किंवा त्यांची धार्मिक स्थळं आहेत तिथे तुम्ही गैरमुसलमानांना मज्जाव करता, त्यांना अटकाव करताय, त्यांना निर्बंध लादता. मग जर हे तुमच्यासाठी योग्य आहे तर सनातनींसाठी सुद्धा हे योग्यच आहे. त्यांना गैर हिंदूंना तिथे प्रवेश द्यायचाच नाही आहे. ज्यांना त्या धर्माबद्दल आस्थाच नाही आहे, प्रेमच नाही आहे, विश्वास नाही आहे, त्यांनी तेथे का सम्मिलित व्हावं, का त्याच्यात त्यांनी हस्तक्षेप करावा? हा सरळ साधा प्रश्न आहे मित्रांनो. 144 वर्षानंतर हा योग आलेला आहे. 144 वर्षानंतर प्रयागराजमध्ये महाकुंभ मेळ्याचा. आणि तब्बल 144 वर्षानंतर एक महाकुंभ मेळा आयोजित केला जातो, घडवला जातो, तो उत्सव साजरा केला जातो. मग तब्बल 12 वर्षानंतर हा योग जुळून आलेला आहे आणि हा योग जुळून आल्यानंतर जर ह्या प्रयागराजमध्ये, ह्या महाकुंभा मेळ्यामध्ये जर अशा काही विघ्नसंतुष्टी लोकांनी मिठाचा खडा टाकला, विष पेरलं तर काय होईल? मनं दुखावली जातील, त्यांच्या आस्था दुखावल्या जातील, त्यांचा विश्वास दुखावला जाईल. मित्रांनो, हा जो निर्णय आहे हा निर्णय घेण्यासाठी जो भाग पाडला आहे तो या मुसलमानांनीच भाग पाडलेला आहे. कारण जे बांगलादेशमध्ये घडते आहे ते सर्वश्रुत झालेलं आहे. तिथे हिंदूंची निर्घृण हत्या केली जाते, हिंदूंच्या आया बहिणीची इज्जत लुटली जाते, तिथे मंदिरं फोडली जात आहेत, ते देवादेवतेंची मूर्त्यांची, फोटोंची विटंबना केली जाते. आणि त्या सर्व पार्श्वभूमीवरती नुकत्याच लोकसभेच्या निवडणुकीच्या पूर्वी हरियाणाच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या दरम्यान योगी आदित्यनाथ यांनी एक नारा दिला होता, एक घोषणा केली होती. ती घोषणा काय होती? एक रहोगे तो नेक रहोगे, बटोगे तो कटोगे.
मित्रांनो, याचा अर्थ असा नव्हता की ते मुसलमानांपासून नेक ठेवायला, तर तुम्ही स्वतःमध्ये हिंदूंमध्ये या जाती धर्मांमध्ये तुम्ही वाटले गेलात, विभक्त झालात. ते विभक्त न होता सर्व हिंदू एकच आहे, सर्व हिंदू एकच आहे. मग तो दलित असो, OBC असो, आदिवासी असो, ST असो, ST असो, कुठलाही असो, कुठल्याही जातीतला असो, हा कोण आहे? हा फक्त हिंदू आहे. ही जी वाटणी केली, हे जे काही विभाजन केलं, विभाजन करते कोण होते? इंग्रज होते. इंग्रजांनी ह्या तथाकथित जाती निर्माण केल्या, तथाकथित ह्या पोट जाती निर्माण केल्यात आणि हिंदूंमध्ये काय केलं? विभाजन घडवून आणलं आणि ते 150-200 वर्षे राज्य त्यांनी केलेलं आहे. तोडो और राज्य करो, विभक्त करा आणि राज्य करा, हाच त्यांचा एक अजेंडा होता. आणि हाच अजेंडा आता हे जे काँग्रेसी आहेत किंवा धर्मनिरपेक्षेचे मुखवटे घातलेले जे नेते आहेत त्यांचासुद्धा हा अजेंडा आहे. हिंदूंमध्ये फूट पाडून आणा, हिंदूंमध्ये दोफाड करा, अनेक शकलं पाडा त्याची, विविध जातीच्या आधारे, विविध जातीच्या नावावरती, आणि काय करा, आपल्या राजकीय पोळ्या भाजा. आता हिंदूसुद्धा हे जाणून आहे, उमजून आहे, तो जागृत झालेला आहे. त्यामुळे तुम्हाला एक परिवर्तन दिसून आला हरियाणाच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये, महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये. एक रहोगे तो नेक रहोगे, बटोगे तो कटोगे. मित्रांनो, हा जो नारा दिला आहे, ही घोषणा दिली आहे, हा प्रभावशाली ठरला आहे. आणि ह्या गोष्टी आता का घडत आहेत? गेल्या वर्ष 5 वर्ष, 2 वर्षापासून, 1 वर्षापासून, काही वर्षापासून ह्या घटना घडायला लागल्या. हिंदू जागृत व्हायला लागला, सनातनी जागृत व्हायला लागलाय. त्याला कारण काय? युग परिवर्तनाकडे आपण चाललो आहे, युग परिवर्तनाकडे चाललो आहे. आता कलियुग संपते आणि कली जन्म घेतोय. कली, भगवान कली याचा जन्म होतोय. म्हणजे कृष्णानंतर बौद्ध जन्म झाला आणि बौद्ध जन्मानंतर आता 10वा जन्म हा कोणाचा आहे? कलीचा आहे. म्हणून तुम्हाला संभलमध्ये जे काय उत्खननामध्ये मिळते, ही भारत संस्कृती आहे, ही सनातन संस्कृती आहे, ती गोष्ट आता बाहेर पडते. काश्मीरमध्ये सुद्धा एका मुसलमानाच्या घरात देवादेवतींची मूर्ती सापडलेत, तस्बिरी सापडलेत. हे आता त्या दिशेने चाललो आपण. सनातनच्या पुनरुत्थान होते. परत आपले जुने वस्त्र काढून नवीन वस्त्र परिधान करायला सनातन सज्ज आहे. आणि हेच त्याचे परिणाम आहेत आणि ह्याच प्रकारे या सर्व गोष्टी घडत आहेत. म्हणून हा घेतलेला एक निर्णय आहे. हा निर्णय घेतला आहे तो काय आहे? युग परिवर्तनाचा एक संकेत आहे. हा सुद्धा समजून घेणं गरजेचं आहे. आणि जगभरामधून हिंदूंचा आता बोलबाला दिसतोय. सनातन संस्कृतीमध्ये परत येण्यासाठी आता एक ओढ लागलेली आहे, एक रीघ लागलेली आहे. आणि ही जबरदस्तीने नाही आहे, ना हत्याराने ना लालच देऊन. ही कशी आहे? मनापासून स्वतःच्या स्वइच्छेनुसार आहे. गैर हिंदूमध्ये जे आता परत स्वधर्माकडे स्वसंस्कृतीकडे घर वापसी करतायत, परत आपल्या घराकडे वळतायत, मग ते हिंदू मुसलमान असो, ख्रिश्चन असो, बौद्ध असो, आणखीन कुठल्याही धर्माचे, तथाकथित धर्माचे असो, ते आता परत सनातनकडे वळायला लागले असं म्हणायला हरकत नाही आहे. आणि त्याची वास्तविकता समोर येते. म्हणून मी जे काय एक चॅनल सुरू केलेलं आहे सनातनी वास्तव, या सनातनी वास्तव या चॅनलवरती मी सनातनचं वास्तव मांडतोय, त्याची रियालिटी म्हणतोय, त्याचं सत्य मांडतोय. सनातन म्हणजे काय? जर हे आपण समजून घेतलो, उमजलं, तर तुम्हाला इन्व्हाइट करायची गरज नाही, स्वागत करायची गरज नाही, बोलवण्याची गरज नाही, आमंत्रित करायची गरज नाही. तो आपसूक येणार आहे, तो स्वतःहून येणार आहे. जो भरकटलेला आहे, रात का भुला दिन का भुला रात को लौटता है तो उसको भुला नहीं कहा जाता है. दिन का भुला रात को जब लौटता है तो उसको भुला नहीं कहा जाता है. मग हे आता दिवसभर भटकून रात्री आपापल्या घरी परतत आहेत, घर वापसी होतोय, परत सनातनमध्ये ते स्वतःला सामावून घेतात. त्यांचं स्वागत आहे, त्यांचं welcome आहे. मित्रांनो, ह्याचनुसार हा घेतलेला एक निर्णय आहे. कुठला? या महाकुंभामध्ये गैर हिंदूंना तिथे प्रवेश नाकारला आहे, प्रवेश घेण्यापासून त्यांना अटकाव केलेला आहे. आणि हा अटकाव, हा प्रवेश नाकारणं तुम्हाला काय वाटते, योग्य आहे की अयोग्य आहे? मित्रांनो, धर्मनिरपेक्षतेच्या खाली, सहिष्णुतेच्या खाली तुम्ही आणखीन किती सनातनचा गळा दाबणार, गळा चेपणार, त्यांचा जीव घेणार, त्यांना फासावर टांगणार, त्याची हत्या करणार. शेवटी सनातन हे अनंत आहे, ते कोणीही संपवू शकणार नाही, ते कोणीही नष्ट करू शकणार नाही, कारण ते विज्ञान आहे, ते शास्त्र आहे. हे समजून घेणं गरजेचं आहे.
आणि त्यानुसारच आता ही उत्क्रांती घडते आहे, ही एक उत्क्रांती घडते. आता ही कात टाकली जाते आणि परत ताज्या तवाना होऊन परत सनातन आपलं नवं स्वरूप, चैतन्यमय स्वरूप जगाला दाखवतो असं म्हणायला हरकत नाही. कारण आपण युग परिवर्तनाकडे चाललो आहे. कलियुग संपून आता आपण सत्ययुगाकडे परत चाललो आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते? आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. माझे विचार पडत असतील लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम. जय भारत, जय महाराष्ट्र, जय सनातन.